आज देशांसह संपूर्ण जगभरामध्ये विविध भाषा बोलल्या जातात. भाषा ही ज्या त्या परिस्थितीला अनुसरून असते. AI आणि मशीन लर्निंगच्या युगात देखील भाषा अनुवादाला व्यावसायिक महत्त्व अधिक असल्याचं प्रतिपादन पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर सोलापूर विद्यापीठाचे कुलगुरू प्राध्यापक डॉक्टर प्रकाश महानवर यांनी केलं. पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर सोलापूर विद्यापीठातील भाषा आणि वाङ्मय संकुलाच्या वतीनं अनुवाद कौशल्य या विषयावर एक दिवसीय राज्यस्तरीय कार्यशाळेचं आयोजन करण्यात आलं होतं. यावेळी कुलगुरू प्राध्यापक डॉक्टर महानवर बोलत होते. यावेळी प्रमुख अतिथी म्हणून वालचंद कला आणि शास्त्र महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर संतोष कोटी हे उपस्थित होते. या प्रसंगी व्यासपीठावर भाषा आणि वाङ्मय संकुलाचे संचालक डॉक्टर गौतम कांबळे यांची प्रमुख उपस्थिती होती. या कार्यक्रमाचं प्रास्ताविक डॉक्टर कमलाकर रुगे यांनी केलं. या कार्यशाळेमध्ये डॉक्टर गौतम कांबळे यांनी भाषा आणि वाङ्मय संकुलाविषयी विस्तृत अशी माहिती दिली. राज्यभरातील अध्यापक आणि संशोधक यात सहभागी झाले होते. या कार्यक्रमाचं सूत्रसंचालन प्राध्यापिका ममता बोल्ली यांनी केलं.